माझं नाव कल्पना जगदीश टेटे आणि माझ्या मिस्टरांना हा कॅन्सरचा आजार जेव्हा कळला आम्ही तर थोडंसं खारदळच होतो. आमची ट्रीटमेंट संभाजीनगरला केली, आम्हाला काही खर्च झेपला नाही, तर मग आम्ही इथं ट्रीटमेंट केली. एच जे हॉस्पिटलचं माझ्या आत्या भाऊंना सजेशन केलं होतं आणि आमचे डॉक्टर मुकेश चंद्र सर त्यांनी आम्हाला खूप खूप म्हणजे इतका पहिल्या पण प्रतिसाद दिला सगळ्या गोष्टी ट्रीटमेंट आणि स्टॉप पण सगळ्या गोष्टीत आम्हाला साथ देतं. ते आम्हाला नाही समजलं तरी पुढं होऊन सांगता का बा तुमची काय अडचण आहे, कुठं तुम्हाला समजत नाही आहे, सगळं व्यवस्थित सांगता आम्हाला ते. आमचं पेशंट पण रेकॉर्ड होतं इथं. माझं तर एकच सांगणं आहे, ज्याला पण आ- काही आजाराचा प्रॉब्लेम असला तर एच जे एस हॉस्पिटल येऊन एक वेळेस ट्रीटमेंट घ्या. इथले उपचार सगळे मोफत आहे. एच जे हॉस्पिटलचे मी फार फार म्हणजे खूप धन्यवाद मानते त्यांचेवाले.